नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काल मध्यरात्रीपासून जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे पाटील हे सातत्याने मराठ्याला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन करत आहेत. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी आहे. सरकारला शेवटचा इशारा देत जरांगे पाटील यांनी काल मध्यरात्रीपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील हे सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणस्थळी मराठा समाज राज्यभरातून एकवटला आहे. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकारला ही शेवटची संधी आहे, असा निर्वाणीचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. सरकार आम्हाला जाणूनबुजून आरक्षण देत नाही, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी प्रमुख मागण्या सरकारपुढे ठेवल्या आहेत. त्यामध्ये मराठा आणि कुणबी एकच आहेत असा जीआर सरकारने लवकरात लवकर काढावा. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेट सरकारने लागू करावे. आम्ही राजकारण करू नये असे वाटत असेल तर सरकारने आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात. मला राजकारणात यायचं नाही, सरकारने आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात, असे जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. मी आंदोलन करतो, कोणाची वाट बघत नाही. सरकारने आमच्या मागण्यांची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. आमच्या मागण्या जर पूर्ण नाहीत झाल्या तर त्याला सर्वस्वी देवेंद्र फडणवीस हे जबाबदार असतील, असे जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. अशाच साऱ्या बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.